नमस्कार. श्रीयंत्र हे एक प्राचीन आणि पवित्र यंत्र आहे, ज्याला हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. याला लक्ष्मीचे यंत्र किंवा धनसंपत्तीचे प्रतीक मानले जाते. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मी आणि ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जा यांचे प्रतिनिधित्व करते. हे विशेषतः धन, समृद्धी, सुख आणि शांती प्राप्त करण्यासाठी पूजले जाते. तर श्रीयंत्राची रचना आपण आता पुढे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की श्रीयंत्राचे प्रकार कोणते आणि त्याचे महत्त्व काय. तर नंबर 1, सरळ रेषा आणि त्रिकोण. श्रीयंत्रात अनेक सरळ रेषा आणि त्रिकोण असतात. या त्रिकोणाचे एकत्रित स्वरूप ब्रह्मांडाची रचना दर्शवते. ऊर्ध्वमुखी त्रिकोण म्हणजेच वर दिशेला असलेले पुरुष ऊर्जा म्हणजे शिव दर्शवतात. अधोमुखी त्रिकोण म्हणजेच खाली दिशेला असलेले स्त्री ऊर्जा म्हणजेच शक्ती दर्शवतात. नंबर 2, आवर्त रचना म्हणजे चक्र. तर श्रीयंत्र हे चक्र स्वरूपात पण असते. आवर्त किंवा चक्रांनी बनलेले आहे, ज्यामध्ये ब्रह्मांडातील ऊर्जा एकत्रित केली जाते. याला नवचक्र असे म्हणतात. नंबर 3, बिंदू. श्रीयंत्राच्या मध्यभागी एक बिंदू असतो, ज्याला बिंदुस्थान म्हणतात. हा बिंदू पूर्ण ब्रह्मांडाची एकता आणि शक्तीचे प्रतीक आहे. श्रीयंत्राचा महत्त्व. नंबर 1, धनप्राप्तीचे प्रतीक. देवी लक्ष्मीशी संबंधित असल्यामुळे श्रीयंत्र धनसमृद्धी आणि वैभवासाठी पूजले जाते. नंबर 2, सकारात्मक ऊर्जा. हे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक ऊर्जा वाढवते. नंबर 3, आध्यात्मिक उन्नती. श्रीयंत्राच्या पूजेमुळे मनःशांती, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक प्रगती होते. नंबर 4, संपत्तीचे रक्षण. हे फक्त संपत्ती मिळवण्यासच मदत करत नाही, तर संपत्ती टिकवण्यासाठीही उपयोगी आहे. श्रीयंत्र पूजेची पद्धत. श्रीयंत्राला स्वच्छ ठिकाणी स्थापन करावे. नंबर 2, दररोज त्यावर गंध, फुले, अक्षदा वाहून पूजा अर्चा करावी. लक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसूक्त पठण करावे. धूप दीप लावून श्रीयंत्राजवळ ध्यान करावे. आता आपण श्रीयंत्राचे प्रकार बघत आहोत. नंबर 1, समतल श्रीयंत्र. धातू, कागद किंवा रत्नांवर कोरलेले असते. नंबर 2 म्हणजे त्रिमितीय श्रीयंत्र. हे पिरॅमिडच्या आकाराचे असते, ज्याला आपण मेरू श्रीयंत्र असे म्हणतो. श्रीयंत्राचे योग्यरित्या पूजन केल्यास धनसमृद्धी आणि सुखशांती प्राप्त होण्यास मदत होते. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आभार. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.